नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल किंवा सहज स्क्रोल करता करता आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जी दिलेली नोटिफिकेशनची घंटी आहे त्यावर ऑलवरती क्लिक करा, म्हणजे इथून पुढे जे पण काही व्हिडिओ आपण टाकत राहू ते नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे तो उद्या वडकीमध्ये भव्य आणि दिव्य ओपनचं मैदान आहे. या मैदानासाठी महाराष्ट्रातून अनेक नामांकित बैल येणार आहेत. त्यामुळे बुलढाणा एक्सप्रेस बब्या असेल, शेवाळ्याबांचा बावऱ्या असेल, सप्तहिंद केसरी सुंदर असेल, राजधानी एक्सप्रेस बलमा असेल, त्यानंतर किरणप्पा कालगाव शाळगाव यांचा सप्तहिंद केसरी भारत, त्यानंतर वडकीचा बैजा, बावीस अकरा पिस्टन, रुस्तमे आणि षष्टमी हिंद केसरी सर्वांचा लाडका bakasur येणार आहे. तर मित्रांनो, या मैदानाचं एकूणच नियोजन आणि आयोजन चांगलं आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस हे एक लाख अकरा हजार आहे. तर हे मैदान वडकीमध्ये, जे वडकीमध्ये पहिल्यांदा महान वडकीमध्ये भारत केसरी मैदान पार पडलेलं, या मै या फाटीवरच आहे ते मैदान. त्यानंतर मथुरसुद्धा येणार आहे मित्रांनो. आणि आता आपण पाहूया बकासूरचा पहिरा. उद्या माझ्या अंदाजाने बकासूरचा पहिरा हा शेवाळ्याबांच्या बावऱ्यासोबत असेल. आणि बकासूरचं जे मागच्या बिनजोडला जे झालं ते त्यानंतर bakasur नक्कीच कमबॅक करेल आणि सर्व प्रेक्षकांची इच्छा आहे बकासूरने लवकरच कमबॅक करावा आणि bakasur कमबॅक करेल आणि गुलालात राहून उद्या एक नंबर करेल. ह्याच बकासूरला खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.